नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे सर्वप्रथम स्वागत करतो आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो की ज्याप्रमाणे ह्या पूर्वीच्या सगळ्या व्हिडिओना तुम्ही प्रतिक्रिया दिली, भरपूर व्ह्यूज दिल्यात, लाईक दिलं, त्याचप्रमाणे गेल्या आठवड्यातला जो व्हिडिओ होता त्याला देखील तुम्ही उत्तम प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि कॉमेंट देखील चांगल्या आल्या, लाईक देखील भरपूर आल्या आणि शेअरिंग देखील भरपूर झालं. त्यामुळे ह्या व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी श्री गजाननाचं स्मरण करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. गजवदनमचिंतं तीक्ष्णदंशं त्रिनेत्रं बृहधर्मशेषं भूतिराजं पुराणम अमरवरसुपूज्यं रक्तवर्णं सुरेशं पशुपतिसुतमीशं विघ्नराजं नमामि. श्री गजानन 12 राशींच्या प्रत्येक जातकाला येणारा आठवडा शुभफलदायक देवो अशी कामना करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 18 मे ते 24 मे या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यात मेष राशीच्या जातकांना अनेक नवनवीन संधी मिळणार आहेत. तुमचा आत्मविश्वास द्विगुणित होईल. कामाच्या ठिकाणी तुमचे विचार आणि योजना यशस्वी होणार आहेत. त्यामुळे तुमचे सहकारी आणि तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाचे उत्तम कौतुक करतील. आर्थिकदृष्ट्या आठवडा चांगला राहणार असून गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि सदस्यांमध्ये समन्वय दिसून येईल. प्रेमी जीवनात काही सकारात्मक बदल घडू शकतात, ज्यामुळे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यासारखा आहे. लक्ष केंद्रित करण्याकरता उत्तम असून आरोग्याच्या दृष्टीने मेष राशीच्या जातकांना हा आठवडा उत्तम राहणार असून मात्र नियमित व्यायाम आणि संतुलित आहार याची कास सोडू नका. काही जुन्या मित्रांशी संपर्क होऊन या आठवड्यात काही आनंदाचे नवीन क्षण तुमच्या आयुष्यात निर्माण होण्याची शक्यता आहे. नवीन व्यावसायिक संधी मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्या घेण्यासाठी तयार राहा. कुटुंबासोबत वेळ घालवा आणि त्यांच्या गरजा काय आहेत हे समजून घ्या. आरोग्याची काळजी घ्या, वेळेवर विश्रांती घ्या. मेष राशीसाठी आठवड्याचा उपाय सप्तशती पाठातील कवच अर्गला किलक याचा एक पाठ येणाऱ्या मंगळवारी करावा. मेष राशीसाठी आठवड्याचा शुभ रंग आहे 1 आणि 9 आणि शुभ अंक आहे लाल आणि पिवळा. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना या आठवड्यात स्थिरता आणि प्रगतीचा अनुभव येईल. तुमच्या मेहनतीचे आणि सातत्याचे फळ या आठवड्यात तुम्हाला नक्की मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे प्रयत्न यशस्वी होतील आणि तुम्हाला तुमच्या कामाची प्रशंसा देखील मिळेल. आर्थिकदृष्ट्या आठवडा तुमच्यासाठी चांगला राहणार असून गुंतवणुकीतून व केलेल्या कामातून धनलाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील वातावरण आनंदी आणि शांत राहील. सदस्यांमध्ये समन्वय आणि प्रेमाची भावना वाढणार आहे. काही कौटुंबिक समारंभात सहभागी होण्याची संधी देखील मिळेल. प्रेमी जीवनात स्थिरता आणि जवळीक वाढेल. आपल्या प्रिय व्यक्तीसोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात चांगली प्रगती दर्शवतो. एकाग्रता वाढेल आणि नवीन गोष्टी शिकण्याची आवड निर्माण होईल. वृषभ राशीच्या जातकांना आरोग्याच्या दृष्टीने आठवडा सामान्य राहणार आहे. तरीही आपल्या आहारावर लक्ष ठेवा आणि नियमित व्यायाम करा. जास्त तेलकट आणि मसालेदार पदार्थांचं सेवन शक्यतो टाळलेलं बरं. मानसिक शांततेला महत्त्व द्या. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. या आठवड्यात विशेषतः कामाच्या ठिकाणी आपल्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडा. अनावश्यक खर्च टाळा आणि बचत करण्यावर विशेष भर द्या. कुटुंबासोबत वेळ घालवा आणि त्यांच्या भावनांचा आदर करा. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पांढरा आणि गुलाबी आणि शुभ अंक आहे 2 आणि 7. आणि वृषभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय आहे गाईला चारा घाला. मिथुन रास. या आठवड्यात मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी सामाजिक आणि व्यावसायिकदृष्ट्या चांगला काळ असणार असून तुमच्या संवाद कौशल्यामुळे अनेक कामे मार्गी लागतील. नवीन ओळखी होतील आणि या ओळखींचा तुम्हाला भविष्यात फायदा होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पनांना महत्त्व दिले जाईल आणि तुम्ही घेतलेल्या मेहनतीचे फळ देखील तुम्हाला मिळणार आहे. काही नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर येऊ शकतात, ज्या तुम्ही यशस्वीरित्या पार पाडाल. आर्थिक बाजू उत्तम राहील, परंतु अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कुटुंबातील सदस्यांशी संबंध मधुर राहतील. काही दिवसांपासून असलेले गैरसमज दूर होऊन त्यामुळे तुमच्या नातेसंबंधावर त्याचे चांगले परिणाम होऊन प्रेमी जीवनात उत्साह आणि आनंद निर्माण होईल. अविवाहित लोकांसाठी चांगल्या संधी मिळतील. विद्यार्थ्यांसाठी आठवडा नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि आपल्या ज्ञानात भर घालण्यासाठी उत्तम आहे. मिथुन राशीच्या जातकांना आरोग्याच्या दृष्टीने किरकोळ समस्या जाणवू शकतात. त्यामुळे आपल्या दिनचर्येत योगा आणि व्यायामाचा समावेश करा. मानसिक शांतता जपा आणि तणाव टाळण्याचा प्रयत्न करा. नवीन लोकांशी संवाद साधताना आपले विचार स्पष्टपणे मांडा. आर्थिक नियोजन व्यवस्थित करा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि पुरेशी विश्रांती घ्या. मिथुन राशीसाठी आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा आणि पिवळा. शुभ अंक आहे 3 आणि 5. आणि मिथुन राशीच्या जातकांना या आठवड्याचा उपाय 9 वर्षाचा कुमारिकेला भेटवस्तू द्या. कर्क रास.
कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यात भावनिक आणि कौटुंबिक जीवनावर अधिक लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. काही जुन्या आठवणी ताज्या होतील आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी काही आव्हाने येऊ शकतात, परंतु आपल्या शांत स्वभावामुळे आणि समजूतदारपणामुळे तुम्ही त्यावर मात कराल. आर्थिकदृष्ट्या आठवडा मध्यम राहणार असून अनावश्यक खर्चावर मात्र नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. गुंतवणुकीच्या बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्या. तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. कोणालाही जास्त विश्वास दाखवून पैसे उधार देऊ नका. कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यात कुटुंबातील सदस्यांचे संबंध अधिक घट्ट होणार आहे. आई वडिलांची आणि घरातील ज्येष्ठांची जरूर काळजी घ्या. त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. प्रेमी जीवनात काही मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांतपणे संवाद साधा आणि गैरसमज टाळा. विद्यार्थ्यांसाठी आठवडा अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्याचा आहे. मित्रांच्या गप्पांमध्ये वेळ वाया घालू नका. आरोग्याच्या दृष्टीने थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. मानसिक तणाव जाणवू शकतो, त्यामुळे ध्यान आणि योगाचा अवलंब करा. पोटाच्या तक्रारी होण्याची शक्यता आहे, म्हणून हलका आणि पौष्टिक आहार घ्या. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा आणि कोणताही निर्णय भावनेच्या भरात घेऊ नका. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा. कुटुंबाला वेळ द्या आणि त्यांच्या गरजा समजून घ्या. मी कर्क राशीसाठी आठवड्याचा शुभ रंग आहे पांढरा आणि चंदेरी. शुभ अंक आहे 4 आणि 6. आणि कर्क राशीसाठी आठवड्याचा उपाय, येत्या सोमवारी भगवान शंकराला एक पेलाभर दूध अर्पण करा. सिंहरास. या आठवड्यात सिंहराशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास आणि ऊर्जा उत्तम राहणार असून उत्साहाने परिपूर्ण असा आठवडा असणार आहे. कोणतेही काम हाती घ्याल त्यात यश मिळण्याची शक्यता अधिक वाढलेली आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या नेतृत्वाचा गुण आणि त्याची क्षमता दिसून येईल आणि तुम्ही सहकाऱ्यांचे मार्गदर्शन कराल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या आठवडा तुमच्यासाठी चांगला असणार असून पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. तसेच उत्पन्नाचे नवीन मार्ग, उत्पन्नाचे नवीन स्रोत तुम्हाला आठवड्यात सापडतील. मात्र अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. सिंह राशीच्या जातकांना या आठवड्यात कुटुंबातील वातावरण आनंदी आणि उत्साही राहणार असून सदस्यांमध्ये समन्वय आणि प्रेम वाढणार आहे. मनोरंजनाचे किंवा सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन होऊ शकते. प्रेमी जीवनात आपल्या प्रिय व्यक्तीसोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी आठवडा अभ्यासात चांगली प्रगती दर्शवतो. नवीन संकल्पना समजावून घेण्यासाठी आणि आपले ज्ञान वाढवण्यासाठी हा काळ उत्तम राहणार असेल. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा उत्तम राहणार असून तुमची शारीरिक आणि मानसिक ऊर्जा चांगली राहील. तरीही नियमित व्यायाम आणि संतुलित आहार मात्र सोडू नका. त्याचं महत्त्व जाणून घ्या. आपल्या आत्मविश्वासाचा योग्य तो उपयोग करा आणि संधीचा लाभ घ्या. आर्थिक नियोजन व्यवस्थित करा आणि अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबासोबत आणि प्रियजनांसोबत आनंददायी वेळ घालवा. सिंह राशीसाठी आठवड्याचा शुभ रंग आहे सोनेरी आणि केशरी आणि शुभ अंक आहे 1 आणि 5. आणि सिंह राशीसाठी या आठवड्याचा उपाय आहे दररोज सूर्याला अर्घ्य प्रदान करा. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना या आठवड्यात अधिक व्यावहारिक दृष्टिकोन ठेवण्याची गरज भासणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अधिक लक्ष केंद्रित करून काम करण्याची आवश्यकता आहे. तुमच्या कामामध्ये काही अडचणी येऊ शकतात, परंतु तुमच्या मेहनतीने आणि चिकाटीने तुम्ही त्यावर मात कराल. सहकाऱ्यांकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने थोडी निराशा किंवा नाराजी येऊ शकते. आर्थिकदृष्ट्या आठवडा संमिश्र राहणार असून अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. अचानक खर्च उद्भवण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक नियोजन करून ठेवा. गुंतवणुकीच्या बाबतीत घाई करू नका आणि विचारपूर्वक निर्णय घ्या. कन्या राशीच्या जातकांना या आठवड्यात कुटुंबातील वातावरण सामान्य राहणार असून घरातील सदस्यांशी संवाद साधताना संयम ठेवा आणि आपल्या डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवा. काही गैरसमज होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. प्रेमी जीवनात जोडीदारासोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. शांतपणे आणि समजूतदारपणे परिस्थिती हाताळा. विद्यार्थ्यांसाठी आठवडा अभ्यासात अधिक मेहनत घेण्याची गरज आहे. लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा तुम्हाला आपल्या आरोग्याची अधिक काळजी घ्यावी लागेल. पोटाच्या तक्रारी किंवा अलर्जीसारख्या समस्या या आठवड्यात कन्या राशीच्या जातकांना जाणवू शकतात. संतुलित आहार घ्या आणि पुरेशी विश्रांती घ्या. मानसिक तणाव कमी करण्यासाठी ध्यान आणि योगाचा अवलंब करा. कामाच्या ठिकाणी अधिक लक्ष केंद्रित करा आणि संयम ठेवा. आर्थिक नियोजन काळजीपूर्वक करा आणि अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबातील सदस्यांशी शांतपणे संवाद साधा आणि गैरसमज दूर करा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि वेळेवर विश्रांती घ्या. कन्या राशीच्या जातकांना या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा आणि फिकट निळा आणि शुभ अंक आहे 2 आणि 6. आणि कन्या राशीच्या जातकांना या आठवड्याचा उपाय 7 वर्षाच्या कुमारिकेला भेटवस्तू द्या. तूळ रास. या आठवड्यात तूळ राशीच्या व्यक्तींना सामाजिक आणि व्यावसायिक जीवनात संतुलन साधण्याची गरज आहे. तुमच्या आजूबाजूला अनेक घडामोडी घडतील आणि तुम्हाला विविध लोकांशी संवाद साधावा लागेल. कामाच्या ठिकाणी तुमचे विचार आणि योजना प्रभावी ठरतील. सहकाऱ्यांचे उत्तम सहकार्य मिळेल आणि तुमच्या टीमवर्कच्या माध्यमातून तुम्हाला चांगली कामगिरी करण्याची संधी मिळेल. नवीन प्रकल्पात सहभागी होण्याची संधी देखील मिळेल. आर्थिकदृष्ट्या आठवडा तुमच्यासाठी चांगला असणार असून उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळण्याची शक्यता आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता आहे. मात्र अनावश्यक खर्च टाळा आणि बजेटनुसार चाला.
तूळ राशीच्या जातकांना या आठवड्यात कुटुंबातील वातावरण आनंदी आणि उत्साही असणार आहे. सदस्यांमध्ये प्रेम आणि समजूतदारपणा वाढणार आहे. घरात काही शुभकार्याचे आयोजन होऊ शकते. प्रेम आणि जीवनामध्ये आपण आपल्या प्रिय व्यक्तीसोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी आठवडा अभ्यासात चांगली प्रगती दर्शवतो. नवीन ज्ञान प्राप्त करण्याची आणि आपल्या कौशल्यांमध्ये सुधारणा करण्याची संधी विद्यार्थ्यांना या आठवड्यात मिळणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्यतः चांगला राहणार असून अनियमित दिनचर्या आणि खाण्यापिण्याच्या वाईट सवयीमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे संतुलित आहार घ्या आणि पुरेशी विश्रांती घ्या आणि मानसिक शांततेला महत्त्व द्या. कामाच्या ठिकाणी वैयक्तिक जीवनात संतुलन साधा. आर्थिक नियोजन व्यवस्थित करा आणि अनावश्यक खर्च टाळा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि नियमित दिनचर्या पाळा. प्रियजनांसोबत आनंददायी वेळ घालवा. तुमचा आठवडा सुखसमृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण असा जाणार आहे. तूळ राशीच्या जातकांना या आठवड्याचा शुभ रंग आहे निळा आणि हिरवा. शुभ अंक आहे 6 आणि 7. आणि तूळ राशीच्या जातकांना या आठवड्याचा उपाय जवळच्या देवीच्या देवळात जाऊन तिची ओटी भरा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यात आपल्या ध्येयांवर अधिक लक्ष केंद्रित करण्याची गरज असणार आहे. कामाच्या ठिकाणी आव्हाने येऊ शकतात, परंतु तुमची तीव्र इच्छाशक्ती आणि जिद्दीमुळे तुम्ही त्यावर मात करू शकाल. काही नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर सोपवल्या जाऊ शकतात, ज्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागेल. आर्थिकदृष्ट्या आठवडा संमिश्र असणार असून अचानक खर्च उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक नियोजन व्यवस्थित ठेवा. गुंतवणुकीच्या बाबतीत कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी विचार विनिमय करा. कोणतेही प्रकारचे कर्ज देणे किंवा कोणाकडूनही कर्ज घेणे या आठवड्यात टाळलेले बरे. वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यात कुटुंबातील वातावरण थोडे तणावपूर्ण राहणार असून सदस्यांशी संवाद साधताना संयम ठेवा आणि गैरसमज होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. काही जुन्या समस्या पुन्हा डोकं वर काढू शकतात. प्रेमी जीवनात गैरसमज आणि वाद होण्याची शक्यता आहे. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा आणि शांतपणे संवाद साधा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्यात आहे. मित्रांच्या गप्पांमध्ये आपला अभ्यासातला महत्त्वाचा वेळ वाया घालू नका. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा तुम्हाला आपल्या आरोग्याची अधिक काळजी घेण्याची गरज आहे. मानसिक तणाव आणि शारीरिक थकवा जाणवू शकतो. पुरेशी विश्रांती घ्या आणि संतुलित आहार घ्या. योगा आणि ध्यानाचा अवलंब करणे तुम्हाला फायदेकारक ठरेल. आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा आणि अडचणींवर मात करा. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा आणि अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबातील सदस्यांशी शांतपणे संवाद साधा आणि गैरसमज दूर करा. आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या आणि तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्याचा शुभ रंग आहे लाल आणि मरून आणि शुभ अंक आहे 8 आणि 9. आणि वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्याचा उपाय येत्या मंगळवारी 21 वेळेला श्री नारद मुनी रचित प्रणम्य शिरसादेवम या गणपती स्तोत्राचे पठण करा. धनुरास. धनुराशीच्या जातकांना ह्या आठवड्यात सकारात्मक ऊर्जा आणि उत्साहाचा पुरेपूर अनुभव येणार आहे. तुमच्यामध्ये नवीन गोष्टी शिकण्याची आणि जाणून घेण्याची जी तीव्र इच्छा आहे ती परिपूर्ण होणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे विचार आणि दृष्टिकोन इतरांना प्रभावित करतील. तुम्हाला नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या करिअरमध्ये तुमची पदोन्नती आणि प्रगती होणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी चांगला राहणार असून पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून नवीन फायदा होण्याची शक्यता आहे. तसेच उत्पन्नाचे नवीन मार्ग तुम्हाला प्राप्त होणार आहे. कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी मात्र जाणकारांचा सल्ला जरूर घ्यावा. धनुराशीच्या जातकांना या आठवड्यात कुटुंबातील वातावरण आनंदी आणि उत्साही राहणार असून सदस्यांमध्ये समन्वय आणि प्रेम वाढणार आहे. काही मनोरंजक योजना आखल्या जाऊ शकतात किंवा घरात पाहुण्यांचे आगमन होऊ शकते. प्रेमी जीवनात उत्साह आणि चांगले वातावरण राहील. आपल्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवण्याची नवीन संधी मिळेल. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात चांगली प्रगती दर्शवतो. नवीन विषय शिकण्यात आणि समजून घेण्यात तुम्हाला आनंद मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा उत्तम राहणार असून तुमची शारीरिक आणि मानसिक ऊर्जा उत्तम असणार आहे. तरीही प्रवासाच्या दरम्यान आरोग्याची काळजी जरूर घ्या आणि वेळेवर भोजन करा. नवीन संधीचा लाभ घ्या आणि आपल्या ध्येयांकडे वाटचाल करा. आर्थिक नियोजन व्यवस्थित करा आणि विचारपूर्वक गुंतवणूक करा. कुटुंबासोबत आणि प्रियजनांसोबत आनंददायी वेळ घालवा. आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. धनुराशीच्या जातकांना या आठवड्याचा शुभ रंग आहे पिवळा आणि नारंगी आणि शुभ अंक आहे 3 व 9. आणि धनुराशीच्या जातकांना या आठवड्याचा उपाय येत्या गुरुवारी पांढऱ्या गाईला चारा घाला. मकर रास. या आठवड्यात मकर राशीच्या जातकांना आपल्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात अधिक जबाबदारीने वागावे लागेल. कामाच्या ठिकाणी काही नवीन आव्हाने येऊ शकतात. तुम्ही ती लिहिल्या पार करा, ज्यांचा सामना करण्यासाठी तुम्हाला मात्र अधिक प्रयत्न करावे लागतील. तुमच्या कामाच्या पद्धतीत सुधारणा करण्याची गरज आहे. सहकाऱ्यांशी समन्वय साधून काम केल्यास नवीन संधी आणि यश तुमचेच आहे असे समजून चला. आर्थिकदृष्ट्या आठवडा सामान्य राहील. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा आणि बचतीवर लक्ष केंद्रित करा. कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वक आणि जाणकारांचा सल्ला जरूर घ्या. उदार उसनवारीचे व्यवहार शक्यतो टाळलेले बरे. मकर राशीच्या जातकांना या आठवड्यात कुटुंबातील वातावरण थोडे शांत आणि गंभीर राहील. घरातील सदस्यांच्या गरजांकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. त्यांच्या भावनांचा अनादर करू नका. काही कौटुंबिक समस्या उद्भवू शकतात, ज्या शांतपणे सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रेम आणि जीवनात स्थिरता आणि समजूतदारपणाला महत्त्व द्या. आपल्या जोडीदारासोबत अधिक वेळ घालवा आणि त्यांच्या भावनांचाही आदर करा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्याचा असणार असून कठोर परिश्रमांना पर्याय नाही हे पक्क मनात बिंबवा. आरोग्याच्या दृष्टीने मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवणार नाही याकरिता आपण योग्य ती काळजी घ्या. नियमित व्यायाम करा आणि पुरेशी विश्रांती घ्या. कामाचा ताण कमी करण्याचा प्रयत्न करा. कामाच्या ठिकाणी अधिक लक्ष केंद्रित करा आणि संयमाने काम करा. आर्थिक नियोजन व्यवस्थित करा आणि अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधा आणि त्यांच्या भावनांचा आदर करा. आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या आणि तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे निळा आणि काळा आणि शुभ अंक आहे 4 व 8. तसेच मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय येत्या शनिवारी श्री हनुमंताला एक वाटी तेल व 11 हिरवे मूग असे एकत्र करून अर्पण करा. कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांना या आठवड्यात सामाजिक आणि व्यावसायिकदृष्ट्या अनेक नवनवीन संधी मिळणार आहेत. तुमच्यामध्ये नवीन कल्पना आणि विचार येतील, ज्याचा तुम्ही उपयोग करून आपल्या कामात उत्तम अशा वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब कराल. कामाच्या ठिकाणी तुमचे नाविन्यपूर्ण दृष्टिकोन आणि कार्यशैलीची प्रशंसा होईल. सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल आणि टीमवर्कच्या माध्यमातून तुम्ही चांगले परिणाम साधू शकाल. आर्थिकदृष्ट्या आठवडा तुमच्यासाठी चांगला असणार असून अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून फायदा मिळू शकतो. कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी मात्र अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेतलेला बरा. कुंभ राशीच्या जातकांना या आठवड्यात कौटुंबिक वातावरण आनंदी आणि उत्साही राहणार असून मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळणार आहे. मनोरंजन आणि सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची शक्यता आहे. प्रेम आणि जीवनात नवीन ऊर्जा आणि उत्साह राहील. आपल्या प्रिय व्यक्तींसोबत संबंध अधिक दृढ होतील. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि आपल्या ज्ञानात भर घालण्यासाठी उत्तम असणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्यतः चांगला राहणार असून अनियमित दिनचर्या आणि खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या. पुरेशी विश्रांती घ्या आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आपल्या नवीन कल्पनांना मूर्त रूप देण्याचा प्रयत्न करा आणि येणाऱ्या प्रत्येक संधीचा लाभ घ्या. आर्थिक नियोजन व्यवस्थित करा आणि विचारपूर्वक खर्च करा. कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत आनंददायी वेळ घालवा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि नियमित दिनचर्या पाळा. कुंभ राशीच्या जातकांना या आठवड्याचा शुभ रंग आहे निळा आणि जांभळा. शुभ अंक आहे 6 आणि 8. कुंभ राशीच्या जातकांना या आठवड्याचा उपाय येत्या शनिवारी श्री शनी मंदिरात किंवा हनुमान मंदिरात जाऊन शनी महात्म्याचा एक पाठ करा. मीन रास. मीन राशीच्या जातकांसाठी या आठवड्यात भावनिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अधिक शांतता अनुभवण्याची गरज आहे. कामाच्या ठिकाणी काही गोंधळ आणि अनिश्चितता जाणवू शकते, ज्यामुळे कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वक आणि शांत मनाने काम करा. सहकाऱ्यांशी समन्वय साधताना अधिक नम्रता ठेवलेली चांगली. आर्थिकदृष्ट्या आठवडा मध्यम राहणार असून अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा आणि कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. गुंतवणुकीच्या बाबतीत सावधगिरी बाळगा आणि कोणताही मोठा निर्णय घेताना तत्पूर्वी त्यातील तज्ज्ञांचा जरूर सल्ला घ्या. मीन राशीच्या जातकांना कुटुंबातील वातावरण संमिश्र राहणार असून काही सदस्यांच्या आरोग्याची काळजी तुम्हाला भेडसावेल. घरात शांतता आणि सलोखा राखण्यासाठी प्रयत्न करा. प्रेमी जीवनामध्ये गैरसमज होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्या भावना स्पष्टपणे व्यक्त करा आणि जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित करण्याचा आहे. एकाग्रता वाढवण्यासाठी चांगले प्रयत्न करा. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा चांगला जाणार असून आरोग्याची अधिक काळजी घ्यावी लागेल. मानसिक तणाव आणि शारीरिक दुर्बलता जाणवू शकते. नियमित आणि योग्य ध्यानाचा अवलंब करा. पुरेशी विश्रांती घ्या आणि संतुलित आहार घ्या. पाण्याचं प्रमाण आपल्या शरीरात योग्य ठेवा. तहान लागल्यानंतर जरूर पाणी प्या. कोणतेही महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक आणि शांतपणाने घ्या. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा आणि अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधा आणि त्यांच्या भावनांचा आदर करा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. मीन राशीच्या जातकांना या आठवड्याचा शुभ रंग आहे पिवळा आणि हलका हिरवा आणि शुभ अंक आहे 3 व 7. तसेच मीन राशीच्या जातकांना या आठवड्याचा उपाय मनातील तणाव व भीती दूर करण्यासाठी श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे येत्या गुरुवारी किमान एक वेळा पठण करा. हे होते मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 18 मे ते 24 मे या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. गेल्या वेळेप्रमाणे यावेळी देखील फटाफट 12 मिनिटात 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ देखील अपलोड करणार आहे. तेव्हा तो देखील व्हिडिओ बघा, लाईक करा आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.